गण गण गणात बोते। विज्ञानाच्या माध्यमातून संशोधक माणसाला सुखाची साधने मिळवून देतात आणि त्यायोगे माणूस शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या काही काळ सुखावतो. परंतु अशी ऐहिक सुखे उपभोगताना येणारी संकटे, व्याधी, ताणतणाव, दुःखे अशा नाना प्रकारच्या समस्यांनी माणूस पूर्ण सुखी, शांतचित्त कधीच नसतो. अशा परिस्थितीत त्या जगन्नियंत्या अदृश्य शक्तीचे सहाय्य कसे मिळवायचे आणि प्रपंचाबरोबर परमार्थ कसा साधायचा याचे मार्गदर्शन संत, महात्मे, सत्पुरुष शेकडो हजारो वर्षे करीत आली आहेत. असेही म्हणता येईल की प्रत्यक्ष ती निर्गुण निराकार शक्तीच अशा संत, महात्मे, सत्पुरुष यांच्या रूपाने सगुण साकार होऊन मानवाकडून सत्कर्म करवून घेण्यासाठी म्हणजेच मानव कल्याणार्थ या जगात अवतरत असते. शेगावचे संत श्री गजानन महाराज हे त्यापैकीच एक अवतारी पुरुष म्हणता येतील. त्यांची भक्ती करून असंख्य भक्तांना अप्राप्य प्राप्य झाले आहे. संत श्री दासगणू महाराज यांनी श्री गजानन महाराज यांचे 21 अध्याय श्री गजानन चरित्र लिहिले आहे. त्यातील वेगवेगळ्या अध्यायांवर श्रीमती शीला विष्णू पाध्ये यांनी प्रवचने केलेली आहेत. ही प्रवचने आपणास नित्य मनन संकीर्तनासाठी मिळावी अशी आमची ऑडिओ संस्कृती यूट्यूब चॅनलची इच्छा आहे आणि त्याप्रमाणे अध्याय आम्ही आपल्याला पुढे देत आहोत. आपणास कार्यक्रम आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि ऑडिओ संस्कृती चॅनलला सबस्क्राईब करा. श्रीमती शीला विष्णू पाध्ये या श्री गजानन महाराजांच्या निस्सीम भक्त आहेत. त्यांच्या घरात महाराजांची भक्ती सेवा अनेक वर्षे चालत आली आहे. अनेक वर्षांचा त्यांचा धार्मिक ग्रंथवाचनाचा व्यासंग असून अनेक ठिकाणी चालणाऱ्या सत्संगात त्या तन मन धनपूर्वक सहभागी होतात. त्यांनी आत्तापर्यंत 1000पेक्षा अधिक कीर्तने केली आहेत. आमची खात्री आहे की आपणास हा व्हिडिओ नक्की आवडेल. आपण ऑडिओ संस्कृती चॅनलला सबस्क्राईब कराल हीच आमची अपेक्षा आहे. गण गण गणात बोते।
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुम्।
अचिंत्य जगता प्रतिकृती तुझी न कोणा कळे, असो खलही केवडा तव कृपे सुमार्गी वळे. उणे पुढतीये तुझ्या खचित रत्न चिंतामणी, शिरी सतत माझिया वरदहस्त ठेवाजणी. हे पूर्ण ब्रह्म जगचालक ज्ञान राशी, ऐसे युगायुगी किती अवतार घेसी. झाल्यास दर्शन तुझे भवरोग चिंता, नासे गजानन गुरो मज पावाता. शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. विजयते तराम, विजयते तराम, विजयते तराम. शांती शांती शांती. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते. संतांची महती पाहू. संतांची महती सांगताना दासगणू महाराज म्हणतात, संत हे भूमीवर चालते बोलते परमेश्वर. संत आणि देव एकच. संत म्हणजे ईश्वराचे सगुण साकार रूप. ईश्वर जसा सर्व गुण संपन्न आहे तसेच संतही सर्व गुण संपन्न असतात. त्यांच्याबद्दल तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे तैसा सज्जनापासून पाहता अवगुण मिळेना. तुकाराम महाराज म्हणतात, संतांच्या ठिकाणी शोधून सुद्धा तुम्हाला एकही अवगुण सापडणार नाही. संत काय करतात? तर संत हे भक्त आणि भगवंत यातला दुवा होत. संत कृपेशिवाय भगवत प्राप्ती होणे अशक्यच. म्हणून नेहमी संतांना शरण जावे. जगाच्या कल्याणाकरता वेळोवेळी संतांचे अवतार होतात आणि संत परोपकाराने कष्ट झिजवतात. अशा प्रकारच्या थोर विभूती शेकडो होऊन गेल्या आहेत. त्यापैकीच संतांचे मुकुटमणी श्री संत गजानन महाराज होत. श्री गजानन महाराज हे योग योगेश्वर, सच्चिदानंद व पूर्ण ब्रह्मच होत. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, असं अहर्निश त्यांचं भजन चाले, म्हणून लोक त्यांना श्री गजानन महाराज असे संबोधू लागले. महाराजांच्या सहवासाने भक्तांना व जनतेला मनशांती मिळे व ईश्वर लीला कळून येऊन उत्तम समुपदेशाचा लाभ होईल. महाराजांनी अनेकांना ईश्वर दर्शन घडवले, अनेकांचे जीवन कृतकृत्य केले व मोक्ष दिला. असे हे सिद्ध कोटीतील अवतार पुरुष संत श्रेष्ठ श्री गजानन महाराज शेगावच्या पुण्यभूमीमध्ये समाधिस्थ झाले. असे असले तरी ते आजही आपल्यात आहेत. जे कोणी अनन्य भावाने, भक्तीने, प्रेमाने, निष्ठेने श्रींच्या समाधीचे दर्शन घेतात त्यांना आजही महाराजांच्या कृपाप्रसादाचा अनुभव येतो. श्री गजानन महाराजांच्या कृतीतून व सहज बोलण्यातून त्यांनी जो जनतेला संदेश दिला तो मी सांगण्याचा प्रयत्न करत आहे. अध्याय पहिला, श्री गजानन विजय ग्रंथ. श्री गजानन महाराज तारीख 23 फेब्रुवारी 1878 रोजी शेगावी प्रगट झाले. त्यावेळी ते उष्ट्या पत्रावळीतील शेते वेचून खात होते. त्यांच्याबद्दल दासगणू महाराज म्हणतात, शीत पडल्या दृष्टीप्रत ते उचलोनी मुखी घालीत, हे करण्याचा हाच हेत अन्न परब्रह्म कळवावया. काकी सांगोन काकी गर्दोन सांगे श्रुती, अन्न हेच ब्रह्म निगुती, अन्नम ब्रह्मेती ऐसी उक्ती उपनिषदा ठाई असे. याचा अर्थ असा की या त्यांच्या कृतीचा मतितार्थ असा होता की माणसाने अन्नाला माजू नये, कारण अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे. म्हणून माणूस जेवढे खाईल, खाऊ शकेल तेवढेच वाढावे, आग्रह करू नये. आणि खाणाऱ्याने सुद्धा अधाशासारखे खाऊ नये. कुठल्याही प्रकारे अन्नाची नासाडी होऊ देऊ नये, ते उकिरड्यावर जाऊ देऊ नये. तर ज्यांना त्याची गरज आहे, अपेक्षा आहे, जे खरोखर भुकेले आहेत त्यांच्या मुखी अन्न जाणे म्हणजे देवाला नैवेद्य देणेच होय. म्हणून यथाशक्ती अन्नदान करावे. कलियुगात यथाशक्ती अन्नदान करणे हे उत्तम साधन आहे. आपल्याला आठवत असेल तर शास्त्रीजींनी सांगितले होते की प्रत्येकाने आपल्या अन्नातला एक मूठभर भाग गरिबांसाठी काढून ठेवावा.
त्याचा मतितार्थ हाच होता. समर्थ म्हणतात, भोजन करणे म्हणजे केवळ उदरभरण नव्हे, तर तो एक यज्ञ आहे. भोजन करते वेळी भगवंताचे नाम घेतले असता आहार शुद्धी होते व त्यामुळे अंतःकरण शुद्ध होते आणि अंतःकरण शुद्ध झाले की स्मृती स्थिर होते. म्हणून आपल्याकडे पद्धत आहे की वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे. जेवण करत असताना भगवंताचे नामस्मरण करावे. आपण जसे अन्न सेवन कराल तशी आपली बुद्धी होते. म्हणून माणसाने नेहमी शुद्ध सात्विक अन्न सेवन करावे. पण आजची परिस्थिती फार निराळी आहे. माणूस कुठेही, केव्हाही आणि कसंही आणि कुणाच्याही हातचं अन्न सेवन करतो. त्याचा परिणाम आपण पाहतोच आहे. म्हणून माणसाने सात्विक अन्न सेवन करावं. माणसाच्या जीवनामध्ये अन्नाला फार महत्व आहे. माणसांच्या मुख्य तीन गरजा आहेत, अन्न, वस्त्र आणि निवारा. त्यात प्राथमिक गरज ही अन्न आहे. आणि म्हणून व्यंकटेश स्तोत्रामध्ये म्हटलं आहे की अन्नासाठी दाही दिशा आम्हा फिरविसी जगदिशा. म्हणून अन्नाची नासाडी होऊ देऊ नये आणि ही गोष्ट प्रत्येकाने लक्षात ठेवावी.